DNA news Nashik, शोध सत्याचा.
नाशिक महापालिकेच्या आयुक्तपदी विराजमान झाल्यापासून नाशिक मनपा आयुक्त तथा प्रशासक मनीषा खत्री यांनी पाहणी दौरे मोठ्या प्रमाणावर सुरू केलेत. रोजच विविध भागातील प्रकल्पांना भेट देऊन त्या पाहणी दौरे करत असल्यानं अधिकारी आणि कर्मचारी देखील डोळ्यात अंजन घालून कामाला लागले असल्याच्या चर्चांना उधाण आले. दरम्यान याच पार्श्वभूमीवर नाशिक महापालिकेच्या आयुक्त मनीषा खत्री यांनी 23 आणि 24 जानेवारीला महापालिकेच्या घनकचरा व्यवस्थापन प्रकल्पाला भेट देत पाहणी केली. यावेळी घनकचरा व्यवस्थापन विभागाची माहिती घेऊन विविध प्रकल्पातील युनिटद्वारे दैनंदिन केल्या जाणाऱ्या कामांचा आढावा घेण्याबरोबरच स्वयंचलित वजन काटा unit, segregation unit, window composting unit, finishing and packing unit, refuse fuel unit, treatment plant, मृत जनावरे शववाहिनी biomass briquetting unit, plastic to unit, thermocol recycling unit आणि सायंटिफिक लँडफिल इत्यादी भागांची पाहणी करून त्यांनी तयार होणाऱ्या विविध उत्पादनाबाबत माहिती घेत घनकचरा व्यवस्थापन विभागाच्या कामावर समाधान व्यक्त केलं आणि अधिकारी कर्मचाऱ्यांचं कौतुकही केलं. दरम्यान या आढावा दौऱ्यामध्ये मनपा आयुक्त मनीषा खत्री यांच्यासोबत अधीक्षक अभियंता अविनाश धनाईत, कार्यकारी अभियंता बाजीराव माळी, उपअभियंता सुनील खैरनार, solid waste technologist Sanjay Borse, Nashik waste management private लिमिटेडचे संचालक रिटायर्ड कर्नल सुरेश रेगे व जनरल मॅनेजर चित्तरंजन राठा यांच्यासह विविध अधिकारी आणि कर्मचारी आदी उपस्थित होते. Bureau report, DNA Nashik news, Nashik.